राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळणार आहे. तसेच कापूस, कांदा बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. महत्त्वाची बातमी, कर्जमाफीसह विविध शेती प्रश्नांच्या मुद्द्यावरून प्रहार जनशक्ती संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांचे अन्नत्याग उपोषण सुरू आहे. लवकरात लवकर कर्जमाफीचा निर्णय सरकारने घ्यावा व शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी त्यांची मागणी पाहायला मिळत आहे. जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर चांगला दिलासा मिळेल. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. एक जिल्हा एक उत्पादन योजनेतून अन्न प्रक्रिया उद्योग आता पाहायला मिळणार आहे. सद्यस्थितीला या उद्योगामध्ये मोठा फायदा आहे. 35% अनुदान आता इथून पुढे मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. PM किसान व नमो शेतकरी योजनेचे हप्ते आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग होणार आहेत. मात्र पैसे येण्याआधी काही सूचना दिलेल्या आहेत, त्याचे पालन नक्की करा, जेणेकरून कोणत्याही क्षणाला जसे हप्त्याचे वितरण सुरू होईल तशी रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यासाठी eKYC देखील करून ठेवणे गरजेचे आहे. आता नेमका हप्ता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी जमा होणार व कोणाला सर्वात आधी मिळणार व कधी मिळणार ते पुढे पाहणार आहोत व पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हिंगोली जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यामुळे 763 हेक्टर क्षेत्रावरती नुकसान पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला आलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. केळी पिकाचे देखील नुकसान झाल्याची माहिती. ऊसाच्या FRPमध्ये थकीत 135 कोटी 5 दिवसात जमा करावेत, राज्य सरकारकडून माहिती आता मिळाली तर आहेच. आता लवकरात लवकर ही रक्कम जमा करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. जर रक्कम मिळाली तर ऊस उत्पादकांना देखील चांगला दिलासा मिळेल. काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे, लाडक्या बहिणींना ग्वाही. अजित पवार यांचे पक्ष कार्यालयामध्ये स्वागत. काळजी करू नका, लाडक्या बहिणींच्या पाठीशी सरकार. महत्त्वाची बातमी आहे, 6000 शेतकऱ्यांना केळी पीक विमा ओळख क्रमांक आता मिळणार असून जिल्ह्यात हवामानावर आधारित फळपीक विमा 2024-25 मध्ये दिलासा. ऊसाच्या बिलासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे उपोषण पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला ऊसाच्या बिलासाठी हे शेतकऱ्यांचे उपोषण. पूर्वहंगामी कापूस लागवड पूर्णत्वाकडे आता सुरू झालेला आहे. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे पाहणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. कांदा खरेदीमध्ये गैरव्यवहार करणाऱ्या आता सध्या स्थितीला लॉबी केंद्राला जे आहे ती कारवाई पाहायला मिळतच आहे. पोखराच्या धर्तीवर नवा कृषी समृद्धी योजना आता कार्यपद्धती निश्चित. सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी नवीन योजना सरकारने केली सुरू. बच्चू कडूंच्या भेटीसाठी बावनकुळे आंदोलनावर आता तोडगा निघणार का? बच्चू कडूंच्या भेटीसाठी बावनकुळे गेलेले आहेत. आता कर्जमाफीचा तोडगा निघणार का नाही हा प्रश्न उपस्थित आहे. कर्जमाफी होणे गरजेचे.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. आता पीक विमा नुकसान भरपाई मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी देखील आता जाहीर झालेली आहे. मात्र नेमके जिल्हे कोणते आहेत, तालुके कोणते आहेत, सर्व काय आता पाहण्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ फक्त तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. यामध्ये जर विचार केला तर आता पहिला विभाग कोकण यासाठी 5 कोटी रुपये मिळणार असून आता अमरावती विभागातील जिल्ह्यामध्ये 5 कोटी व नागपूर विभागास 10 कोटी रुपये अशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार पुढे बघणार आहोत. शेतकऱ्यांच्या अनुदानावर डल्ला. जालना जिल्ह्यातील अंबड व घनसावंगी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या हक्काच्या अनुदानाची लूट झालेली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या स्थितीला चिंतित आहे. मात्र काही ठिकाणी पीक विमा मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. महत्त्वाची बातमी, पंजाबराव डख तसेच हजारो शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी इनोवेज 108 या सोयाबीन व्हरायटीची पेरणी केलेली होती. त्यांना 8 ते 15 क्विंटल एकरी उत्पादन मिळाले होते. त्यामुळे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात या व्हरायटीची मागणी पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील आसपासच्या कृषी सेवा केंद्रातून ही बॅगची व्हरायटी घेऊ शकता किंवा 9993103901 यावरती तुम्ही संपर्क साधून योग्य ती माहिती मिळवू शकता. तुम्हाला माहिती मिळेल. वादळाने केळीच्या बागा व मनोऱ्यांचे नुकसान, बँकांसह सद्यस्थितीला ऑनलाईन व्यवहार ठप्प. तातडीने पंचनामे करण्याची मागणी, पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी देखील मागणी आता करण्यात येत आहे. बनावट कीटकनाशके आणि खते तयार करणाऱ्या विरोधामध्ये आता सध्या स्थितीला कठोर कायदा, केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे प्रतिपादन. आता बोगस बियाण्यांपासून शेतकऱ्यांना आता दिलासा मिळू शकतो, कारण बोगस बियाणे देखील काही ठिकाणी वाढत असल्याचं पाहायला मिळालं आहे. अशीच परिस्थिती कीटकनाशकामध्ये होती, आता नियंत्रणात येणार. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, पीक विमा वाटपाचा मार्ग झाला मोकळा. सरकारने घेतले 3 मोठे निर्णय, आता कुणाला मिळणार लाभ याबाबतची देखील माहिती आलेली आहे व पीक विमा मिळवायचा कसा ते देखील पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. आता सध्या स्थितीला पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7,600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे व राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6,584 कोटी रुपये अदा करण्यात आलेले असून शेवटचा 1,000 कोटी रुपयांचा हप्ता येत्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता देखील जमा करण्यात येणार आहे. कंपन्यांकडे जमा होईल, तेथून शेतकऱ्यांना ही रक्कम मिळेल. यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळू शकतो. धाराशिव आहे, बीड जिल्ह्याचा देखील समावेश आहे. पीक विमा आता वाटप होणार. पुढच्या जिल्ह्यांची नावे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बच्चू कडूंच्या आंदोलनाला राजू शेट्टी यांचा पाठिंबा. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आहे आता रविवारपासून आंदोलन सुरू केलेलं आहे. अजून देखील अन्नत्याग आंदोलन सुरू असून याला आता पाठिंबा देण्यात आलेला आहे. सध्या स्थितीला मोठमोठ्या नेत्यांकडून जाहीर.
वसमत तालुक्यामध्ये आमदारांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी. तालुक्यामध्ये 2 दिवसापूर्वी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे केळी व पपई बागांचे अतोनात नुकसान झालेले आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना योग्य ती मदत द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना काही ना काही आधार मिळू शकतो. महत्त्वाची बातमी आहे, पिकांना आता सध्या स्थितीला पिकांना मान्सून पूर्व पावसाचा फटका बसलेला आहे. मदतीसाठी आता 2.64 कोटी रुपयांची गरज लागणार आहे. ही गरज आता लवकर पूर्ण करावी, यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसामुळे नुकसान झालेले आहे. आता 2.64 कोटी रुपये सरकारने जाहीर केले तर ही मदत लवकर खात्यात जमा होईल. सोयाबीन विक्री 4,500त, बियाण्यांचे दर मात्र 8 ते 13,000 रुपये. सध्या स्थितीला सोयाबीनला नेमका बाजारभाव मिळणार चांगला कधी, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. बियाण्यांची दर चांगली. बच्चू कडू यांच्या मागण्यांना पाठिंबा, शासनाने त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात. सरकारकडून आश्वासनांची पूर्तता अद्याप देखील नाहीये. सध्या स्थितीला अद्याप तरी सरकारने त्यांच्या जे मागण्या आहेत त्याबाबत निर्णय घेतलेला नाहीये. लवकरात लवकर जर कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो, मात्र अद्याप तरी निर्णय जाहीर नाही. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. पीक विमा योजनेचा हप्ता हा लवकरच आता बँक खात्यात वर्ग होणार आहे. सरकारकडून माहिती जाहीर झालेली असून शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. पीक विमा योजनेची रक्कम ही लवकरच आता बँक खात्यात येणार असून आपण जिल्ह्यांची नावे आता मागे सांगितलेच आहे. त्यामध्ये पुणे विभाग आहे, कोकण विभागातील बरेच जिल्हे आहेत, पुणे विभागात तसेच अहिल्यादेवीनगर याही ठिकाणी पैसे वाटप केले जाणार आहेत. तसेच अजून बरेच जिल्हे आहेत, त्याबाबत अजून माहिती यादी आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी 2 मिनिटं वेळ काढून आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. तर सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे पीक विमा योजनेचा हप्ता आता वाटप होणार असल्याची माहिती सरकारने जाहीर केलेली आहे. जी काही रक्कम ज्यांना मिळाली नव्हती आता त्यांच्या बँक खात्यात पीक विमा येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, हे पैसे आता जमा होतील. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. राज्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. कोकण आणि विदर्भामध्ये 5 दिवस मुसळधारेची शक्यता. मेघगर्जनेसह तुफान पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. कोकण आणि विदर्भामध्ये 5 दिवस मुसळधारेची शक्यता असून आता मेघगर्जनेसह तुफान पाऊस राहणार आहे. मराठवाड्यात देखील पावसाची शक्यता आहे. सध्या स्थितीला आता पेरण्यांना देखील काही ठिकाणी वेग आलेला आहे. पावसाचा जोर अजून वाढण्याचा अंदाज आहे, मात्र काही भागामध्ये 2 दिवसासाठी चांगला पाऊस राहील. दर स्थिरतेमुळे आता मराठवाड्यामध्ये मका लागवड वाढणार. मराठवाड्यामध्ये खरीपात मका पिकाचे क्षेत्र वाढण्याचा अंदाज आहे. सध्या स्थितीला आधी कपाशीला पर्याय सोयाबीन शोधणारे शेतकरी आता मका पिकालाही पसंती देत आहेत. दरातील देखील सातत्य हे आपल्याला पाहायला मिळते.
पीक विम्याचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3438 कोटी रुपये जमा, उर्वरित राहिलेले पैसे वाटपाला होणार सुरुवात. आता शेतकरी मित्रांनो, सविस्तर बघा, पीक विम्याची जी काय माहिती आहे ती तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यातली त्यात आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकर जमा होणार आहे, PM किसानचा हप्ता येणार असल्याची माहिती आलेली आहे. त्यासाठी आता eKYC करून ठेवा, जेणेकरून कोणत्याही क्षणी हे दोन्ही हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तसेच आता राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 मध्ये पीक नुकसानीपोटी 3847 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झालेली आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3438 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत. उर्वरित रक्कम आता वाटपाचा मुहूर्त मिळालेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. बीड, लातूर, नांदेड, परभणीमध्ये देखील पैसे वाटप आता केले जाणार आहे. 4.25 लाख हेक्टरवर आता जिल्ह्यामध्ये सोयाबीनचा पेरा, घरगुती बियाण्यांचा वापर, 4,53,684 क्विंटल सोयाबीन उपलब्ध, 100 मिमी पावसाची गरज देखील पाहायला मिळते. शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी दिली जाईल. अजित पवार अकोल्यामध्ये जिल्हा दौऱ्यावरती आलेले होते, त्यावेळेस त्यांनी दिलासा देणारी माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच कळवू शकता. शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी दिली जाईल असं अजित पवार म्हटलेले आहेत. असा निर्णय आता जाहीर केला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. मागच्या वेळेस सांगण्यात येत होतं की अजित पवार म्हटले होते आम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं नाही, मात्र आता त्याच अजित पवार यांनी कर्जमाफी योग्य वेळी केली जाईल असं सांगितलं. महावितरणकडून थकीत वीज बिलाची वसुली सुरू. शेतकऱ्यांनी ऐन खरीपामध्ये शेतकऱ्यांची कोंडी, थकबाकी भरली नाही तर मात्र कृषी पंपांचा वीज पुरवठा बंद केला जाईल असा इशारा देखील आता देण्यात आलेला आहे. महावितरणकडून थकीत वीज बिलाची वसुली सुरू असून आता शेतकऱ्यांची ऐन खरीपामध्ये कोंडी करण्यात आली असल्याची माहिती. राज्यात आजपासून देखील पावसाचा चांगला जोर पाहायला मिळणार आहे. यामध्ये मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी चांगला पाऊस राहील, काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल, तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तो जोरदार पावसाचा अंदाज. अतिवृष्टीतील आता नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना खते बियाणे उपलब्ध करा, पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचे प्रशासनाला निर्देश. जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये खरीप हंगाम नैसर्गिक आपत्तीचा आढावा घेण्यात आलेला असून साठवणूक करणाऱ्यांवर कारवाई करा असं त्यांनी सांगितलं. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला रोजची रोज अशा प्रकारच्या बातम्या ऐकायच्या आहेत का? तर हो म्हणून कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच तुमची प्रतिक्रिया कळवा. आता पीक विमा मिळणारे जिल्हे पाहिले, तसेच PM किसान नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता वाटप कोणत्या क्षणी होऊ शकतो, तो मिळवण्यासाठी काय करायचं, त्यासाठी कोणतं काम करायचं, eKYC ते पण आपण पाहिलेलं आहे. रोजची रोज अशा महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका. धन्यवाद.